नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रुखवतीचे सामान दाखवणार आहे. त्यासाठी मी आलेली आहे Thane वेस्टला. स्टेशनला उतरल्यानंतर मामलेदार मिसळ आहे, तिथून थोडंसं पुढे आल्यानंतर विठ्ठल मंदिर गल्ली आहे, तिथेच तुम्हाला बाहेरच असं हे रुखवतीचं सामान दिसेल. तर त्या शॉपमध्ये आपण जाणार आहोत. तर त्या शॉपचं नाव आहे Kandalkar Art Jewellers. बाहेरच इथे रुखवतीचं सामान पाहायला मिळतंय. तर इथे बैलगाडी आहे, लाकडी खेळणी, इथे बावली आहे बघा, नवरी आहे, सनई चौघडा आहे.
बैलगाड्या, लाकडी खेळणी,
या शॉपमध्ये आपण हे सर्व आयटम विथ प्राइस पाहणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. रुखवतीच्या सामानमध्ये यांच्याकडे दगडी वस्तू आहेत, त्या अगोदर आपण पाहूयात. तर दिव्या बघा, दिवे दोन आहेत. इथे एक मोठा दिवा आहे आणि छोटा दिवा, जातं, त्यानंतर पाटा वरवंटा, चूल आणि खलबत्ता. तर खलबत्ता पण बघू शकता, खूप मस्त आहे एकदम. हे बघा, यांची प्रत्येकी प्राइस 200 रुपये आहे. इथे बैलगाडी सुद्धा आहे आणि प्रत्येक बैलगाडी वेगवेगळी आहे आणि प्रत्येकाची प्राइस सुद्धा वेगळी आहे. तर इथे बघा, ही खूप सुंदर बैलगाडी, मोठी बैलगाडी आहे, एकदम हलकी फुलकी आणि मस्त सजवलेलं आहे. तुम्ही बघू शकता बैलाच्या बघा अशी मस्त घंटी घातलेली आहे. त्यानंतर बैलगाडी पण मस्तपैकी सजवून ठेवलेली आहे आणि ही बैलगाडी आहे 700 रुपयाला. इथे लाकडी बैलगाडी आहे आणि बघा 1000 रुपयाला आहे. मस्त घुंगरू वगैरे लावलेले आहेत बघा इथे, छान आहे एकदम. आणि याच्यामध्येच तुम्हाला जर छोटी साईज पाहिजे असेल तर ती सुद्धा आहे. तर ही बघा, ही बैलगाडी 500 रुपयाला आहे. काका, याला आपल्याला बैल मिळतील का?
बैल बैल आहेत. हो हो, हे मातीचे बैल, हे त्याच्याबरोबर
ओके, हो का, हां. तुम्हाला फक्त बैलगाडी पाहिजे असेल तर 500 रुपयाला मिळेल आणि जर जोडी घेतलात बैलांची तर पूर्ण 600 रुपयाला सेट मिळेल आणि खूप मस्त आहे बघा. जर तुम्हाला रुखवतीमध्ये ठेवायला बैलाची जोडी पाहिजे असेल तर ती सुद्धा मिळेल, फक्त 100 रुपयाला आहे. बैलगाड्यांमध्ये पण यांच्याकडे वेगवेगळे प्रकार आहेत. तर इथे प्लास्टिकमध्ये बैलगाडी आहे, तर याची प्राइस आहे 400 रुपये.
त्याच्या बाजू 300,
ही 300 रुपयाला आहे. आणि त्यानंतर लाकडांमध्ये पाहिजे असेल तर बघा इथे पण वेगवेगळे असे प्रकार आहेत, तर ही सुद्धा तुम्हाला 300 रुपयाला मिळेल.
लाकडी ही 300,
इथे ही जी आहे ती 250 रुपयाला आहे आणि त्याच्यापेक्षा छोटी पाहिजे असेल तर ती आहे 200 रुपयाला.
250.
अशी जर बैलगाडी तुम्ही घेताय तर ही फक्त तुम्हाला 200 रुपयाला मिळेल. ही पूर्ण अशी लाकडाची बनवलेली आहे, हे बघा. तर इथे सनई चौघडा सुद्धा आहे. तर हे बघा, इथे मस्त असं पॅक करून ठेवलेले आहे, मी तुम्हाला असं जवळून दाखवते. पूर्ण हा जो सेट आहे तो 150 रुपयाला आहे. त्यानंतर तुम्हाला अक्रोड आणि सुपारीमधला जर सेट पाहिजे असेल तर तो सुद्धा तुम्हाला 150 रुपयाला मिळेल. आणि याच्यामध्येच हा बघा सनई चौघडामध्येच ना तुम्हाला असे बघा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये हे पाहायला मिळतील, खूप छान आहे. तर हा पण एक बघू शकता, हा सनई चौघडा 200 रुपयाला आहे.
सनई चौघड्यामध्ये तुम्हाला 3 ते 4 प्रकार मिळतील. इथे सप्तपदी आहेत, नवरा नवरी होमाला बघा फेऱ्या घालतायत, भटजी आहे, त्यानंतर इथे सनई वाजवताना आहे आणि हा पूर्ण सेट जो आहे तो 350 रुपयाला आहे. त्यानंतर हा एक बघू शकता लग्न लावतानाचा पूर्ण सेट आहे, अंतरपाट पकडलेला आहे, भटजी आहे, सनई चौघडा आणि हा पूर्ण सेट 350 रुपयाला आहे. इथे पूर्ण रिसेप्शन दाखवलेला आहे आणि हा सेट सुद्धा 350 रुपयाला आहे. म्हणजे तुम्ही बघितलं असेल रुखवातीमध्ये तुम्हाला सप्तपदी, त्यानंतर अंतरपाट पकडून नवरा नवरीचं लग्न लावताना आणि रिसेप्शन असे तिन्ही प्रकार तुम्हाला इथे मी दाखवले आहेत. म्हणजे कोणताही सेट घ्या 350 रुपयाला आहे. डोलीसुद्धा आहे आणि डोलीमध्ये नवरी बसलेली आहे आणि हा पूर्ण सेट 300 रुपयाला आहे आणि मस्त डिझाईन केलेली आहे बघा. आणि ह्याच्यापेक्षा तुम्हाला कमीवाली डोली पाहिजे असेल ना तर ती सुद्धा आहे. तर याच्यामध्ये बघा हे दोन आहेत, ही एक डोली आहे, ही आहे 200 रुपयाला आणि आणखीन एक डोली आहे, ही पण 200 रुपयाला आहे हे बघा. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून एक डोली दाखवते, तर ही एक डोली आहे, ही आहे 150 रुपयाला. डोलीमध्ये तुम्हाला 4 प्रकार मिळतील आणि खूप छान आहे डोली, मेन म्हणजे नवरी पण आहे त्यामध्ये. तुळशी वृंदावन सुद्धा आहेत, 90 रुपयापासून स्टार्टिंग आहे. तुळशी वृंदावन बघा, बघा मस्त राधाकृष्ण आहे आणि पूर्ण असं वेल्वेटचं काम केलेलं आहे. त्यानंतर प्लास्टिकमध्ये पाहिजे असेल तर बघा हे अशा प्लास्टिकमध्ये आहे आणि थोड्याशा मोठ्या अशा तुळशी वृंदावन पाहिजे असेल ना तर त्यासुद्धा आहेत. तर इथे मोठं तुळशी वृंदावन आहे आणि इथे समोरच बघा गणपती बाप्पाचा फोटो आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला अजून छोटी साईज पाहिजे असेल तर ती सुद्धा तुम्हाला मिळेल. आणि घराच्या समोर आपण तुळशी वृंदावन दाखवतो, तर आता इथे बघा तुम्हाला घर दाखवते, खूप छान आहे. पूर्ण इथे गाडी पण दिलेली आहे. त्यानंतर बघा खिडकी वगैरे असं पूर्ण सेट आहे. हा आहे 250 रुपयाला. हे पुट्ट्याचं घर आहे, याची प्राइस आहे 200 रुपये. आणि यामध्येच लहान साईजचं घर आहे, त्याची प्राइस आहे 150 रुपये. आणि इथे हे होडी टाईप घर बनवलेलं आहे आणि याची प्राइस आहे 250 रुपये. इथे लाकडी खेळण्यांचा किचन सेट आहे आणि हा 250 रुपयाला पूर्ण सेट आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला सर्व भांडी दिलेली आहेत लाकडाची. लाटणी पोळपाट सुद्धा आहे, छोटी आणि मोठी अशा 2 साईज आहे. हे आहे 180 रुपयाला आणि हे लाटणी पोळपाट आहे 150 रुपयाला. लाकडामध्ये इथे जातं सुद्धा आहे आणि जातं तर बघू शकता खूप सुंदर आहे बघा, 180 रुपयाला आहे. हळदी कुंकवाचा करंडा आहे लाकडामध्ये, मोठा जो आहे त्याची 150 रुपये प्राइस आहे आणि छोटा आहे तो 100 रुपयाला आहे. रुखवतीमध्ये ठेवण्यासाठी जेवणाचं ताट सुद्धा आहे आणि याच्यामध्ये बघा तुम्हाला बरेच असे खाण्याचे प्रकार दिलेले आहे. इथे बघा काजू कतली दिलेली आहे, करंजी, लाडू, तर असे हे वेगवेगळे आयटम दिलेले आहेत आणि ह्या पूर्ण सेटची प्राइस आहे 170 रुपये. रुखवतीमध्ये ठेवण्यासाठी आईचा निरोप आहे आणि हे आहे 30 रुपयाला. त्यानंतर इथे बघा माहेरचा चुडा दिलेला आहे, हा आहे 60 रुपयाला आणि इथे सौभाग्य अलंकार आहे आणि हा पण 60 रुपयाला आहे. रुखवतीमध्ये ठेवण्यासाठी यांच्याकडे फळं सुद्धा आहेत. हे असे मस्त असा हा पूर्ण सेट आहे. ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला अशी वेगवेगळी फळं दिलेली आहेत. 240 रुपयाला पूर्ण सेट आहे. लाकडाची टोपली आहे आणि याच्यामध्ये पण असे वेगवेगळे फळं दिलेली आहेत. त्यानंतर तुम्हाला एकदम छोटा असा फळाचा सेट पाहिजे असेल तर तो सुद्धा आहे आणि हा आहे 180 रुपयाला.
हा एक सेट आहे फळांचा आणि हा आहे 280 रुपयाला. रुखवतीमध्ये ठेवण्यासाठी घरी वेगवेगळे फराळ बनवत असाल आणि त्याच्यासाठी जर तुम्हाला असे टोपल्या पाहिजे असतील ना तर यांच्याकडे बघा लहान मोठ्या अशा सर्व प्रकारच्या टोपल्या आहेत. तर इथे बघा गोल्डन लेसवाल्या आहेत आणि त्यानंतर इथे या रेड कलरच्या लेसमध्ये आहेत. तर तुम्हाला मी आता एक दाखवते. तर हे बघा ह्या अशा प्रकारच्या आहेत. याच्यामध्ये तुम्ही जो फराळ असणार आहे तो तुम्हाला इथे ह्याच्यामध्ये ठेवायचा आहे आणि नंतर मग तुम्हाला हे असं मस्तपैकी बांधून तुमच्या रुखवतीमध्ये ठेवायचं आहे. बघा खूप मस्त आहेत. रुखवतीमध्ये ठेवण्यासाठी जर बास्केट पाहिजे असेल तर बघा खूप छान आहे आणि याची प्राइस आहे 600 रुपये. हे बघा म्हणजे याच्यामध्ये ना तुम्ही फळं वगैरे पण ठेवू शकता. इथे शेवईचा सेट सुद्धा आहे. याच्यामध्ये साडी, खण, आंबाडा आणि वेणी असा हा सेट दिलेला आहे आणि याची प्राइस आहे 280 रुपये. आणि बघा खूप वेगळा असा सेट आहे रुखवतीमध्ये ठेवण्यासाठी. रुखवतीमध्ये ठेवण्यासाठी ज्या मेन मेन वस्तू लागतात त्या मी तुम्हाला दाखवलेत. आता त्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून छोट्या छोट्या वस्तू दाखवते. तर ह्या बघा इथे तोरण आहे, म्हणजे हे तोरण पण तुम्ही रुखवतीमध्ये ठेवू शकता. हे आंब्याचं तोरण आहे, तर हे एक तोरण तुम्ही रुखवतीमध्ये ठेवू शकता. त्यानंतर इथे हे बघा असं एक पूर्ण नारळाचं असं तोरण आहे. त्यानंतर इथे गजऱ्याचं, तसे हे वेगवेगळे तोरण आहेत. ताटामध्ये काही वस्तू ठेवल्या असतील आणि त्याच्याभोवती जर तुम्हाला डिझाईन करायची असेल ना तुम्ही हे तोरण ठेवू शकता. तर हे एक तोरण बघा वेगळं आहे. इथे पान सुपारी आहे, पूर्ण मोत्यांनी बनवलेली आहे. स्वस्तिक आहे इथे बघा मस्त एकदम. तर इथे कलश तोरण आहे, म्हणजे तुम्ही जो कलश ठेवता त्याच्या भोवती पण तुम्ही हे तोरण लावू शकता. तर असे छोटे मोठे तुम्हाला तोरण इथे पाहायला मिळतील. इथे शुभलाभ आहे, कुंकवाचा करंडा, त्याच्यामध्ये पण तुम्हाला 2-3 प्रकार पाहायला मिळतील. बघा कोयरी आहे, मोराची कोयरी आहे, कलश आहे. रुखवतीमध्ये ठेवण्यासाठी सुहाग पुडा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला आरसा, लिपस्टिक, पावडर म्हणजे सर्व मेकअपचं सामान जे आहे ना त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आणि याच्यामध्ये याच्यापेक्षाही मोठा पुडा पाहिजे असेल ना तर तो सुद्धा आहे. तर हे बघा हे असे दोन आहेत. नवरदेवाच्या हातात देण्यासाठी यांच्याकडे कट्यार सुद्धा आहेत. तर यांच्यामध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत. तर पहिली आपण बघा ही बघूया, किती सुंदर आहे बघा, मस्त वाटते एकदम. त्यानंतर तुम्हाला जर छोट्यामध्ये पाहिजे असेल तर याच्यामध्ये पण बघा खूप छान अशी डिझाईन केलेले वेगवेगळे असे कटार आहेत. हे बघा, तर ही एक कटार आहे आणि जर तुम्हाला लाकडी कटार पाहिजे असेल ना तर ती सुद्धा आहे. तर या व्यतिरिक्त यांच्याकडे कलश सुद्धा आहेत आणि कलश पण असे वेगवेगळे, म्हणजे तुम्हाला पूर्ण असं मोत्याचं असं कलश पाहिजे असेल तर ते सुद्धा आहे. मल्टी कलरमध्ये पाहिजे असेल तर बघा हे मल्टी कलरमध्ये आहे. तसे वेगवेगळे तुम्हाला लहान मोठ्या साईजमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. त्यानंतर इथे बघा पूर्ण पूर्ण कलश दिलेला आहे, मस्त असं सजवलंय बघा. तर हा एक वेल्वेटमध्ये आहे, हा स्टीलमध्ये आहे. इथे माप सुद्धा आहेत, दोन प्रकारचे माप आहे, एक मोठं आणि लहान. तर याच्यामध्ये पण बघा मस्त अशी डिझाईन केलेली आहे. म्हणजे तुम्हाला मापामध्ये पण त्यांच्याकडे 2-3 प्रकार आहेत. हे पूर्ण असं खड्यांचं काम केलेलं आहे. आणि हा एक बघू शकता बघा खूप मस्त आहे एकदम. रुखवती व्यतिरिक्त यांच्याकडे मंडोळ्या, बाशिंग हे सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. तर इथे डिझाईन बघू शकता खूप मस्त आहेत, वेगवेगळ्या अशा डिझाईनमध्ये हे बाशिंग आहेत.
तर तुम्हाला लहान साईजमध्ये जर बाशिंग पाहिजे असतील तर ते सुद्धा मिळेल. तर ते इथे बघा, हे पूर्ण जे आहे ते डायमंडमध्ये वर्क केलेलं आहे आणि प्रत्येकाची प्राईससुद्धा इथे दिलेली आहे. तर हे बघा, एकदम नाजूक असं बाशिंग पाहिजे असेल तर ते सुद्धा आहे. हे आहे 350 रुपयाला. त्यांच्याकडे मोत्यांच्या मंडोळ्यासुद्धा आहेत. हे बघा, म्हणजे तुम्हाला अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये जर मंडोळ्या पाहिजे असतील तर त्यासुद्धा तुम्हाला इथे मिळतील. तर इथे बघा, ह्या नाजूक अशा डायमंड वर्क केलेल्या आहेत. त्यानंतर हे एक बघू शकता, म्हणजे अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला ह्या मंडोळ्या पाहता येतील. या मोत्याच्या वेगवेगळ्या मुंडवळ्या आहेत, तुम्ही बघू शकता. म्हणजे तुम्हाला जर वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पाहिजे असेल ना तर त्यासुद्धा मुंडवळ्या तुम्हाला इथे मिळतील. तर आता तुम्हाला मी इथे दाखवते. तर इथे बघा, गणेशा मंडोळी लिहिलेलं आहे, पण आपल्या ह्याच्यामध्ये आपण मुंडवळ्या बोलतो. म्हणजे कुठेही गेला तुम्ही दुकानामध्ये गेला तर आपण सांगतो की मुंडवळ्या द्या म्हणून. तर काही काही जण बोलते अरे मंडोळ्या, मंडोळी बोल, मुंडवळ्या बोल. तर इथे वेगवेगळं दिलेलं आहे, तर मी तुम्हाला दाखवलं आहे फक्त. तर याच्यामध्ये बघा, अशा रेड कलरचे डॉट दिलेले आहेत आणि साईडला असे मोत्याचे असे मंडोळ्या आहेत. बरोबर. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रुखवतीचे सामान दाखवलेलं आहे आणि हे सामान कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.